Audio Jungle. Audio Jungle. Akurdi Khandoba माळ येथून भव्य मिरवणुकीने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप, मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी आज सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. मावळ लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी दीपक सिंगला यांच्याकडे खासदार बारणे यांनी उमेदवारी अर्ज सादर केला. त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, भाजपचे विधान परिषदेतील गटनेते प्रवीण दरेकर, माजी मंत्री बाळा भेगडे, माजी खासदार रामशेठ ठाकूर, अमर साबळे, आमदार प्रशांत ठाकूर, अण्णा बनसोडे, सुनील शेळके, अश्विनी जगताप, उमा खापरे, महेश बालदी, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, अण्णासाहेब साठे, आर्थिक विकास महामंडळाचे माजी अध्यक्ष अमित गोरखे, रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या चंद्रकांता सोनकांबळे आदी उपस्थित होते. आकुर्डी खंडोबा माळ येथे श्री खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन खासदार बारणे यांच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोलताशांच्या दणदणाट, भगव्या टोप्या, फेटे, भगवे झेंडे, धनुष्यबाण चिन्ह, महायुतीतील पक्षांचे झेंडे घेऊन लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. आकुर्डी खंडोबा माळ येथे श्री खंडेरायाचा आशीर्वाद घेऊन खासदार बारणे यांच्या मिरवणुकीस प्रारंभ झाला. ढोलताशांचा दणदणाट, भगव्या टोप्या, फेटे, भगवे झेंडे, धनुष्यबाण चिन्ह, महायुतीतील पक्षांचे झेंडे घेऊन लोकसभा मतदारसंघाच्या कानाकोपऱ्यातून आलेले हजारो कार्यकर्ते मिरवणुकीत सहभागी झाले होते. मिरवणुकीतील महिलांची संख्या देखील लक्षणीय होती. अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, महायुतीचा विजय असो, आप्पा बारणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, होणार होणार, हॅट्रिक होणार या घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सकाळी 10:30 वाजता सुरू झालेल्या या मिरवणुकीत खासदार बारणे विजय रथावर आरूढ झाले होते. सुरुवातीला काही काळ छोटा नातू राजवीर यालाही त्यांनी कडेवर घेतले होते. मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांचे जल्लोषात स्वागत. सकाळी 11च्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हेही विजय रथावर बारणे यांच्या समवेत आरूढ झाले आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आकुर्डी गावातील चौकात माजी नगरसेवक प्रमोद कुटे यांनी क्रेनच्या सहाय्याने विजय रथावरील मान्यवरांना भव्य पुष्पहार घातला. तसेच यावेळी पुष्पवृष्टी देखील केली. मुख्यमंत्री शिंदे व अजितदादा यांनी मिरवणुकीत सहभागी झालेल्या कार्यकर्त्यांवर, रस्त्यांच्या दुतर्फा उभ्या असलेल्या नागरिकांवर फुलांच्या पाकळ्यांची उधळण करत अभिवादन केले.
दुसऱ्यांदा या ठिकाणी अर्ज भरताय, कशा पद्धतीनं आजचा सगळा हा अर्ज भरण्याचा कार्यक्रम?
माईक पुढे खाली करा.
शक्ती प्रदर्शन आपण या
मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI महायुतीच्या माध्यमातून मी अर्ज भरतो. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री सन्माननीय अजितदादा पवार, मंत्री माननीय चंद्रकांत दादा पाटील हे सर्वजण माझा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज पिंपरी चिंचवड शहरातील PMRD कार्यालयामध्ये मी अर्ज भरतो, त्या ठिकाणी येतात. आकुर्डीच्या खंडोबा माळा मंदिराजवळ खंडोबाचं दर्शन घेऊन आम्ही रॅलीला सुरुवात करणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतीय जनता पक्षाचे नेते त्या रॅलीमध्ये सहभागी होऊन मोठ्या जल्लोषामध्ये कार्यकर्त्यांसमवेत मी अर्ज भरण्यासाठी जातो.
शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत दिसते. मतदारांचा कौल भावना काय असेल?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेली शिवसेना खऱ्या अर्थानं बाळासाहेबांचे विचार सर्वसामान्य जनतेकडे पुढे घेऊन जात आहे. आपण पाहिलं असेल, राज्यामध्ये गेले अनेक दिवस राज्य सरकारच्या माध्यमातून शिंदेसाहेब चांगलं काम करतात. मला पूर्णपणे खात्री आहे की एक विकासात्मक कामं पुढे घेऊन देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी, त्याचबरोबर राज्य सरकार यांच्या माध्यमातून चांगली कामं घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरं जातो.
उद्धव ठाकरेंच्या सुद्धा मतदारसंघामध्ये सभा होणार आहेत. उद्धव ठाकरे सातत्यानं भाजप असतील किंवा एकनाथ शिंदेवरती टीका करतायत. बाळासाहेबांचे विचार सांगतात, मात्र यांना भाजपनं दारामध्ये उभे उमेदवार जाहीर होत नाही.
मी तुम्हाला सांगतो, शिवसेना पक्षाचे महायुतीचे सर्व उमेदवार घोषित झालेले जवळपास आणि या निवडणुकीमध्ये विरोधकांना कुठल्याही प्रकारचं त्यांच्याकडं विकासात्मक मुद्दे नाही, त्यांच्या कारकिर्दीमध्ये कुठल्याही प्रकारची विकासात्मक पावलं उचलली नाही. माननीय पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली, त्याचबरोबर माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, देवेंद्रजीच्या, अजितदादाच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार चांगल्या पद्धतीने काम करत आहे. विकासात्मक कामं दाखवण्यासाठी काही नसल्यामुळे टीकात्मक ते बोलतात.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.